श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री स्वामी समर्थ भक्तो, आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही खूपच ध्यान देऊन लक्षपूर्वक पहा. आज मी तुम्हाला सांगणार आहे की श्री शिवशंकरांच्या शिवलिंगावर अर्पण केल्या गेलेल्या बेलपत्रास खाल्ल्याने काय घडून येते. जर तुमच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारची समस्या सुरू आहे, पैशांची कमी आहे, नोकरी लागत नाहीये, रोग आजाराने तुम्ही पीडित आहात किंवा मग मुलींचे लग्न जुळून येत नाही, अशी कोणतीही समस्या असेल तर हा व्हिडिओ जरूर पहा. जेव्हा तुम्ही वास्तवात बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करता तेव्हा ते साधारण बेलपत्र राहत नाही, तर ते साक्षात श्री शिवशंकरांच्या प्रसादरूपी बनून जाते. आपल्या धर्मशास्त्रात सांगितले गेले आहे की शिवलिंगावर अर्पण केलेल्या बेलपत्रास सहा महिन्यांपर्यंत शिळे मानले जात नाही. ते पुन्हा स्वच्छ धुवून तुम्ही शिवलिंगावर चढवू शकता. बेलपत्राची पौराणिक कथा. जेव्हा समुद्रमंथन सुरू होते तेव्हा विषाची निर्मिती झाली होती. हे विष पूर्ण सृष्टीत पसरू लागले. सृष्टीला वाचवण्यासाठी महादेवांनी हे विष आपल्या कंठामध्ये धारण केले. त्या विषाच्या प्रभावामुळे महादेवांच्या शरीराचे तापमान वाढू लागले. तेव्हा प्राचीन वेद ऋषीमुनींनी सल्ला दिला की महादेवांना बेलपत्राचे सेवन करावे. जेव्हा भोलेनाथांनी बेलपत्र खाल्ले आणि जलाभिषेक केला तेव्हा त्यांच्या शरीरातील उष्णता शांत झाली. तेव्हापासून बेलपत्र अर्पण करण्याची परंपरा आहे. बेलपत्र अर्पण करण्याचे नियम. तीन पानांचे एकत्रित असलेले बेलपत्रच पिंडीवर अर्पण करावे. बेलपत्राचा जो गुळगुळीत भाग असतो तोच पिंडीवर स्पर्श करेल अशा स्थितीत अर्पण करावा. कधीही फाटलेले किंवा छिद्र असलेले बेलपत्र अर्पण करू नये. बेलपत्र तोडण्याचे नियम. धर्मशास्त्रानुसार चतुर्थी, सप्तमी, नवमी, दशमी, अमावस्या, पौर्णिमा आणि संक्रांतीच्या तिथीमध्ये बेलपत्र तोडू नये. तसेच सोमवारी सुद्धा बेलपत्र तोडू नये, कारण त्या दिवशी वृक्षावर महादेवांचा वास असतो. दुपारी बारा वाजेनंतर सुद्धा बेलपत्र कधीही तोडू नये. बेलपत्र खाण्याचे फायदे. एक. रोगमुक्ती. पिंडीवरचे बेलपत्र खाल्ल्याने शरीरातील वात, कफ आणि पित्त हे तिन्ही दोष मिटून जातात. भयंकर रोगांपासून संरक्षण होते. दोन. शरीर शुद्धी. जे लोक मांस, मद्य किंवा तामसिक पदार्थांचे सेवन करतात त्यांनी जर महिन्यातून दहा ते पंधरा वेळा हे बेलपत्र प्रसाद म्हणून खाल्ले तर त्यांच्या शरीरातील तामसिक गुण समाप्त होतात आणि शरीर शुद्ध होते.
तीन. रक्त शुद्धीकरण. बेलपत्र खाल्ल्याने रक्त शुद्ध होते आणि चेहऱ्यावर तेज येते. हे शरीरातील अशुद्ध घटक फिल्टर करण्याचे काम करते. चार. भाग्य उदय. बेलपत्र खाल्ल्याने तुमचे दुर्भाग्य सौभाग्यात बदलू लागते. रखडलेली कामे पूर्ण होतात. पाच. मनःशांती. मनातील भीती दूर होते आणि जीवनात सुखशांती येते. सहा. सिद्धी प्राप्ती. नियमित सेवनाने भविष्यात काय घडणार आहे याचा सुगावा किंवा पूर्वभास होण्यास सुरुवात होते. तुम्ही रोज दोन बेलपत्र खा, एक सकाळी उपाशी पोटी आणि एक रात्री झोपण्यापूर्वी. यामुळे तुमचे शरीर स्वस्थ होईल आणि महादेवांची कृपा प्राप्त होईल.